दादूस, काय बघतस मग? चॅनल सबस्क्राईब कर.
नमस्कार मित्रांनो, तर आपल्या या Jyoti Patil vlog channel तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. मित्रांनो, एवढी घाई आहे, एवढी घाई आहे ना, रक्षाबंधन आहे आणि कार्यक्रम पण आहे नारळी पौर्णिमेचा. आपल्याला आमंत्रण केलं, तिकडे जायचं आहे कल्याणला. तर कोणी आमंत्रण केलं काय ते तिकडे गेल्यावर तुम्हाला मी दाखवेनच. पण आता मी तयारी केलेली आहे, मी स्वतः केलेली आहे आणि मला मदत माझ्या बहिणीने केलेली आहे. की बघा, बिचारी कामं करून आली आणि मला हेल्प करायला आले, म्हणजे तिच्याच घरी मी आहे. आणि आता मस्त की छान लुक केला आहे, कोळी मासा पण लावलेला आहे आणि नारळी पौर्णिमेला जायचं आहे. तर माझ्याकडनं तुम्हाला नारळी पौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा आणि रक्षाबंधनच्या पण शुभेच्छा. तर चला, तिकडे कोण कोण सगळे आपले जेवढे पण रील स्टार आहेत सगळ्यांना बोलवले, तर सगळे भेटतीलच. पण खरी एन्जॉय करायला मजा बघायची आहे तर ती म्हणजे बैलांची. सगळे चारही ठिकाणाचे जे बैल आहेत ना आपले, ते पण आले तिकडे. म्हणजे नारळी पौर्णिमा फक्त माणसंच नाही तर माणसांपासून बैल बिल सगळेजण आले. तर चला, ती सगळी एन्जॉय तुम्हाला मी दाखवते. आता निघते मी इथून, मिस्टर आहेत सोबत, त्यांच्यासोबत निघते. आणि मस्त गुलाब लावलंय. Thank you कल्पना, गुलाब तुझ्यासारखंच आहे. Thank you. चला तर आता आम्ही निघतो पटकन. तर हा माझा भाचा प्रेम आणि अजून एक वरती होता, पण आता मी पटकन निघते. हे बघा, इथे मिस्टर पण आहेत आणि आम्ही बाईकवरच का चाललोय, कारण खूप ट्रॉफिक आहे ना, पटकन भिवंडीवरून आम्हाला कल्याणला पोहोचायचं आहे. तर प्रेम, मी निघते. काय प्रेक्षकांना काय सांगायचं आहे का?
मी तुम्हाला सांगतोय की मावशीच्या चॅनलला सबस्क्राईब करा, खूप शेअर करा, जास्तीत जास्त सबस्क्रायबर वाढले पाहिजेत आणि आपली मावशीला डायमंड प्ले बटन हातात आला पाहिजे.
पहिले सिल्वर ना?
हीच विनंती.
पहिले सिल्वर ना? सिल्वर आहे ना पहिले?
सिल्वर पहिले.
पहिले सिल्वर, सिल्वर पाहिजे मला.
सिल्वर प्लीज पाहिजे आणि प्लीज जास्तीत जास्त शेअर करा.
पाहिजे. हो, आता मी निघते, बाय. मला खूप टाइम झाला, जाम फोन येतोय तिकडनं. तर आम्ही बाईकवरच निघतो आणि बाईकवरचा प्रवास कसा राहील काहीच टेन्शन नाही. नारळी पौर्णिमा आहे, सगळे बघत राहतील चेहऱ्याकडे. अरे डान्सर पण आहेत का? अरे तुम्ही पण आहेत का? तुम्ही माझा पिछा सोडू नका का, मी तुमच्या मागेच आहे ना. लाईक करा, फॉलो करा.
सबस्क्राईब करो.
हा, आणि मस्त डान्स करूया आता. हो, नवीन गाणं आले आमचा. लाईक केला का? कमेंट तरी करायची ना मग.
याला होतो ना, शोला होतो ना, असं बघला आणि गेलो धावत, शो केला, पण इकडे आलो.
इथं आपली सगळी गँग आहे.
येऊ ना नक्की तू.
आवनी ताई आहे, नीता ताई. नीता ताई, कशा आहात? मस्त मस्त.
नारळी पौर्णिमेच्या शुभेच्छा खूप खूप.
तुम्हाला पण शुभेच्छा. जाम टॉपिक मध्ये आले हाल बाबा.
हा, या छोट्या चिमुकलीला स्टेजवर द्या ना. येऊ दे, येऊ दे, स्टेजवर या. येऊ दे, येऊ दे, येऊ दे, येऊ दे.
आदरणीय उल्हासदादा भोईर साहेबांचं देखील मनपूर्वक सहर्ष हार्दिक स्वागत. क्या बात है, जोरदार, जोरदार टाळ्या. एव्हरीबडी.
अंगात नाही गेलं का? आवडी त्यांचा डान्स त्यांचा आहे का माहिती आहे ना? बिनधास्त होतं.
या कलाकारासाठी 1000 बक्षीस आहे.
खूप छान असा लुक केलाय त्यांनी.
दीपक शेठ भंडारी, उद्योगपती, कल्याण सदस्य, आगरी कोळी उत्कर्ष मंडळ यांच्याकडून 1000 रुपयाचं बक्षीस आहे.
मी पण मी कशी दिसते सांगा? एकदम एकदम परफेक्ट. चला, आपण नारळ फोडण्याचा कार्यक्रम चालू आहे. यांची आत्याची मुलगी.
हे होडी बोलवले. नारळ शेठ, नारळ असे. नारळ घे सटकन. सावकाश, काय नाही. सटकन चालली धर तू. तुम्ही काय मावरा मारला नाही का?
माते की. दर्या राजा, नारळ आम्ही तुला आज अर्पण करून समुद्र शांत करतो आणि उद्यापासून मासळीला सुरुवात करतो.
आमच्या सर्व माछीमारांना सुखाने समृद्ध. जय मल्हार.
जय श्रीराम.
जय श्रीराम.
चला बा, होळी आहे बघ तिथं. हा, ये गे. हे मेघन, हो घे. तू चालले बघ तुम्ही. हे डी एक मिनिट. योगे हा, योगे ना. हे अजून एक नारळ. श्रीराम माते की आई माऊलीचा.
जय. उदो उदो. नारळ पकडायला.
चप्पल तिथं राहिली माझी रे.
सर्वांनी नाचायचं आहे. या समोरच कार्यक्रम सुरू आहे. कार्यक्रमाचा बराच मोठा भाग आहे आणि कार्यक्रम उशीर झालेला आहे, त्याकरिता आपण सर्वजण अर्थातच अनुराधा पाटील आणि Jyoti Patil यांना विनंती करतो आपण मध्यभागी यावं. त्यांचं स्वागत व्यासपीठावर केलं सुप्रियाताई भोईर यांच्या शुभ हस्ते. जोरदार टाळ्या. आपण रील स्टार पाहतो आणि रील्स बनवण्यामध्ये आपल्या ह्या दोन्ही ताई खूप अग्रेसर आहेत. खूप व्ह्युअर्स, लाईक आणि त्यांना आपण देखील लाईक करा. त्यांचे सर्व रील्स रोज बघत जा. त्यांना भरपूर साऱ्या शुभेच्छा देऊया. यानंतर सुवर्णा पाटील, दर्याची नाखवीन सुवर्णा पाटील यांचं स्वागत रेखा भोईर यांनी करावं अशी त्यांना विनंती करतोय. एक रील स्टार Jyoti Patil यांचा तोपर्यंत सन्मान करूया. आणि रंजिता पाटील, आपण देखील स्टेजवर या. बघा.
सर्व आगरी कोळी समाज उत्कर्ष मंडळाच्या सर्व महिला संस्थापिका सदस्यांना कृपया व्यासपीठावर यायचं आहे. तुम्ही तुमच्या हस्ते आता पुढील सन्मान होणार आहेत महिलांचे. सर्व महिला आगरी कोळी, हॅलो, आगरी कोळी उत्कर्ष मंडळाच्या सर्व संस्थापक सदस्या. यानंतर एक परफॉर्मन्स काव्य भोईर, त्याचा महाराष्ट्राचा लाडका गायक, त्याचा एक आपण परफॉर्मन्स घेऊया आणि त्यानंतर परत सत्कार होतील. आपण सर्वांनी कृपया मागे स्टेजच्या जवळ चिटकून राहा स्टेजच्या बॅनरला. पडले तर पडले, नारळीपौर्णिमा.
नमस्कार, कसे आहात सगळे? कसे आहात? तर मी आम्ही आहो जातीचा कोली हा गाणं म्हणतोय. तर माझ्या मी बोलेन त्यामागे तुम्ही बोलायचंय, मला कोरस द्यायचंय, चालेल का? ओके. दर्यावरी आमची डोले होरी, घेऊन माशाच्या डोलीन आम्ही हाऊ जातीचे कोली, आम्ही हाऊ जातीचे कोली. दर्यावरी बोला होरे होरी, आम्ही हाऊ जातीचे कोली. वादळाचा वारा नाही तर पावसाच्या धारा, तुफान दर्या लाटांचा मारा, यो कोली नाही कोणाचे धमकीस भिणारा. ए दर्यावरी आमची डोले होरी, घेऊन माशाच्या डोलीन आम्ही हाव जातीचे कोली, चे कोली, आम्ही हाव जातीचे कोली. दर्यावरी आमची डोले होरी, घेऊन माशाच्या डोलीन आम्ही हाव जातीचे आगरी, आम्ही हाव जातीचे आगरी, आम्ही हाव जातीचे आगरी.
आरती केने या, आपण दोघं या ना, या ना. विक्रांत पाटील यांचा देखील शुभ सन्मान सुनीलजी वायले साहेब करतील.
मयूर पाटील यांचा सत्कार करा. अक्षय.
एक इथे बघा, गर्व नाही तर माज आहे आगरी कोळी असल्याचा यांनी बनवलेला आहे. बघा जरा टाळ्या वाजून त्याला अप्रिशिएट करा.
पण छान वाटतं येऊन इकडे. थोडा लेट झाला आम्हाला ट्रॉफिकच्यामुळे, पण आलो आम्ही. आणि इकडे बघा केवढी गर्दी आहे, खूप गर्दी आहे.
अक्षय.
तर आम्ही निघतो. तू राहा इथे, ढवला बोल पूर्ण कार्यक्रम करून घे आम्ही निघतो, तू शेवटपर्यंत थांब.
माऊली बैल उंबरडे मालक गिरीश पाटील यांचा शुभ सन्मान चंद्रकांत काका ठाणकर करतील आणि शत्रुघ्न भोईर दादा, शत्रुदादा भोईर आणि आमचे आधारस्थान प्रेमदादा म्हात्रे करतील.
तशी ऑर्डर घेतल्यास तुम्ही शेवटपर्यंत थांबायची. इकडे बघा. तर आमच्या सगळ्यांची म्हणजे मम्मी म्हणजे आई आली आली. अच्छा, तर बघा मस्त लुक केलं एकदम. Thank you thank you. बाहेर काढ बाहेर माझे थांब. तर मम्मी किती सुंदर दिसते आणि हिच्याचमुळे आम्ही पुढे पुढे चाललो आहोत. तिच्या समोर आम्ही कामी आहोत. हो हो, नाही मस्त छान दिसत आहेत म्हणून दाखवून देतो. ही बघा पूर्ण एवढी पब्लिक सगळ्या ठिकाणावर आपल्या गावचे जे समाज आलेले आहेत आणि खूप छान वाटते सगळ्यांना बघून. सो फ्रेंड्स, आपला इव्हेंट खूपच सुंदर झाला आणि मला जे बोलवलं होतं रश्मी कार्यकर्ता होते कल्याणचे, त्यांचं खूप खूप धन्यवाद. आणि तो कार्यक्रम झाल्यानंतर मी इथे आले आपल्या सिद्धी साई आर्ट गणपती आहेत उल्हासनगर 4मध्ये यांचं शॉप आहे आणि खूप मोठं आहे आणि गणपती इथे खूप छान छान आहेत. म्हणजे पहिले तर गणपती सगळे छानच असतात असं काय नाही आहे, जिथे जर आपण क्यूट गणपती असतात, पण इथे जास्तच क्यूट काय माहिती आहे का, कारण इथे लहान बाळासारखे गणपती आहेत. तुम्हाला मी दाखवते आणि त्याच्यानंतर इथले जे ऑनर आहेत त्यांना पण तुम्हाला मी भेटवते. त्या अगोदर मी तुम्हाला एक छोटी क्यूट क्यूट गणपती दाखवते जे आता लवकरच 7 सप्टेंबरला येणार आहेत. तर पटकन उल्हासनगर, अंबरनाथ आणि विठ्ठलवाडी पण चालेल, सगळ्यांनी बुकिंग करायला तुम्ही या. मी डिस्क्रिप्शनमध्ये त्यांचा ॲड्रेस देणारच आहे. आता मी तुम्हाला गणपती दाखवते.
तर हा आहे गणपती, क्यूट असा बघा, लहान बाळाच्या रूपामध्ये आहे, खरंच खूप छान आहे. इथे आपला गणपती बाप्पा मासे, आगरी कोळी लोकांचा चाहता म्हणजेच कृष्णाच्या रूपामध्ये असलेला बाळ बाळ गणपती बोलतात याला. त्यानंतर इकडे बघा छोटासा बाळ आहे. त्याच्यानंतर इकडे बघा या गणपतीला काय बोलतात ते माहिती नाही मला, पण खूप छान आहे. आणि लागोपाठ लागोपाठ हा जे बाल गणेश आहेत, छोटे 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 क्यूट, खूपच सुंदर आहेत. आणि बुकिंग तर ऑलमोस्ट इथली झालेलीच आहे, अजून बाकी आहे, तर लवकर तुम्ही. सो फ्रेंड्स, तर हे ऑनर आहेत, एवढे ऑनर, अरे बापरे, मी शॉक झाले, एवढे ऑनर आहेत. तर तुमचं पहिले नाव सांगा.
माझं नाव रोहित आहे आणि मी आभार प्रकट करतो ज्योती मॅडमचा.
हां, आणि माझ्या मते सिंधी कास्ट आहे तुमची, ओके, पण प्रॉपर मराठी बोलतायत. जय महाराष्ट्र असं पाहिजे, कारण मराठी आलं पाहिजे, महाराष्ट्रात राहतो आपण. तर तुमच्या दुकानाबद्दल, शॉपबद्दल आता तुम्ही सांगा.
माझे शॉपचे नाव आहे शिर्डी साई आर्ट. माझे इन्स्टावर पेज पण आहे शिर्डी साई आर्ट. इथं गव्हर्नमेंट हॉस्पिटल आहे 4 नंबर, त्याच्या एकदम बाजूलाच आहे माझी शॉप.
शॉप आहे. आणि उल्हासनगर, अंबरनाथ, विठ्ठलवाडी, आजूबाजूचे जेवढे पण परिसर आहेत सगळ्यांनी लवकर लवकर कॉन्टॅक्ट करा. तुम्ही गणपती 7 सप्टेंबरला आहेत, पण तुम्ही बुकिंग लवकर करा. ऑलमोस्ट बुकिंग फुल झालेली आहे, पण अजून आहेत अवेलेबल गणपती. तर नक्की तुम्ही व्हिजिट करा यांच्या शॉपला. आणि मला खूप छान वाटलं तुम्हाला सगळ्यांना भेटून. तर मला गणपती बाप्पा मंगलमूर्ती. अशाच प्रकारे मी ब्लॉग इथे संपवते. बाय.